अंजले
हा
बाहेर ये बरं. त्या फोन बिन आला का नाही पोराचा?
काय म्हणताय? काल झाला होता त्याचा फोन.
मी फोन करतो त्याचा फोन वापस सांगतो काय भानगड काय नाही की.
पाणी घ्या. काल सकाळपासून गेलेला आहे तो. काल
तुला तुला सांगू का खरं तो पोर लक्ष नाही.
लक्ष नाही तर लक्ष तर आहेच ना तुमचं, आहे का?
अरे चार दिवस लग्न आलंय पुढे, आता पाहुण्याला पत्रिका वाटायच्या का हे करायचं का ते करायचं, त्याच्या दोन दिवस झाले त्याचा फोनच लागत नाही. काय करायचं?
येईल ना मग घरी, कुठं जाणार आहे तो?
कधी लग्न झाले होतो का घरी? अरे काय बोलत तू बी?
लग्न झाल्यावर म्हणजे लग्न तुम्हाला कसं काय काय माहिती?
हं?
लग्न झाल्यावर म्हणजे
अरे फोन सुद्धा सुद्धा आपण नाव फोन घेऊन दिला त्याला मॅम.
असेल सुचा वगैरे झाला असेल, येईलच तो घरी. तुम्ही काय तक तक करता काय माहिती?
टेन्शन आले माझ्या डोक्याला.
कसलं लावून बघा बरं अजून एकदा फोन.
शंभर बाऱ्या लावलाय फोन, फोन सुद्धा आपण सांगत होतो.
फोन स्विच ऑफ सांगते.
काय आम्हाला उचितच नाही तो.
हे देवा, येईल येईल घरीच येईल तो. तुम्ही काय तक तक करू नका, मी तोपर्यंत काहीतरी बनवते.
काहीच बनवू नको, मला काहीच खायचं नाही, मला थोडंसं पाणी पळालंय.
कुठं जाणार आहे तो? जाऊन जाऊन आपल्या घरी ये- येईलच ना.
घरी येईन पण कधी येईन?
मग येईलच, येतच असेल रस्त्यात बिस्त्यात असेल
आता पाहुणे रावळे घरी येते जाते येते मध्ये नवरदेव कुठे नवरदेव कुठे काय सांगायचं त्यांना?
असेल तो कुठं जाणार आहे हो? कशाला तुम्ही टेन्शन घेताय?
तो लय सपोर्ट त्याला, लय सपोर्ट द्यावाला.
बापाचा सपोर्ट असतो लेकराला, आईचा नसतो.
मी ना मी बसता बसता उठता उठ या तीन चार बारे ठेसा काढ, तू मध्ये आडवी पडत, तुला लुबरी लगेच मध्ये आडवी ती, नका मारू त्याला नका मारू त्याला.
हा मग एवढा मोठ्या पोऱ्याला मारायचं का?
नाही नाही मग त्यातही नाही एवढं पुढे ना तो सोडतो तुझ्यावर पाडचा उडतो.
काय तुम्ही पण तुम्ही आता काही तक तक करू नका, येत येईलच लेकरू, लेकरासाठी काहीतरी खायला करते. हा हा आणि आला बी तर त्याला काही दामदट्टा नका देऊ तुम्ही.
कर कर कौतिक आई कर. कौतिकी आई जास्ती असल्यामुळे ना या अशाच गोष्टी होतात. मला थोडंसं पाणी पळालं ते यायला ते पोर फोन उचलत नाही, काय झालंय काय? सुज आप सुज आप कवरे क्षेत्राच्या बाहेर सांगतोय काय काय सांगतोय.
हे बघ, घाबरू नको अजिबात बरं का.
हो.
हा
पण ते घेणार ना मला घरी?
मी घेणार ना, मी घेणार घरात तुला.
हं.
मी काय घाबरतो काय घरच्याला?
बरं.
माझ्या शब्दाच्या पुढे नाही अजिबात. हॅलो, आलो आलो मी आलो. कोणाला फोन करीत होते?
काका नमस्कार करते.
हा दर्शंगी
ये हे कलोरी आणली काय लागणार मग?
कलवरी नाहीये, बायको आहे माझी बायको.
अंजय अंजय इकडे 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 लोक प प प प
काय हो?
अहो
काय झालं?
पाय तो पर ना काही राड ऑन धुलाय.
काय काय रे बाळा, कधी आला तू?
हा आत्ता आलो.
हा का?
नमस्कार करते बरं का काकू.
कोण?
अरे कोण बा बायको केली तू?
बायको तुझी सून. हा
तुला काय लाज वाटते का?
बायकोच केली मी, काय बाबा नाही आणला घरात.
बाबा कोणाला कोण उचलून आणली तू?
आई
होय, येडे तर नाही झाले तुम्ही? काय झालं तुम्हाला?
नाही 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 नाही
टाळ्या का वाजू राहिले तुम्ही?
तुम्हाला
आनंद झाला, आनंद आनंद
नाही आनंद नाही. मा मा
तुम्हाला
आनंद.
तोंड कुठं मा मा
हा टाळ्या वाज, टाळ्या वाज.
अरे बाप कसा लेक माहितीये का? बाप कसा लेक असतो.
काय
तुमच्यामुळे बिघडली अवलाद.
म्हणजे आई तू दुसरी काय? मी तुझा नाहीये?
माझाच आहे तू, पण तू कोणाची कोण आणली घरात?
कोणाची कोण नाहीये, ती बायको आहे माझी.
मग अरे तुला काय लाज वाटती?
मी कोणाची काय नाही, याची बायको आहे फक्त.
हा
लाज वाटली पाहिजे तुला, लाज. ज्याची आहे त्याला वापस द्यायला जाय वापस.
ज्याची म्हणजे माझी ती.
माझी म्हणजे ती लग्न झालेले, तिच्या गळ्यात मंगळसूत्र तुला दिसत नाही का येड्या?
हा ते मंगळसूत्र मी घातलंय आता, रस्त्याने घेतलं मी पन्नास रुपयाचं.
ऐक ऐक पोरेच ऐक आता तू तो
ते तिनं काढून टाकलं नवऱ्याचं, मी आता बाजारातून घेतलं पन्नास रुपयाचं आणि तिच्या गळ्यात घातलं.
अरे दाद्या तुला काय भेजा आहे रे?
त्याला नाही भेजा, तुला भेजा नाही, तो तोंड फोडा पाहिजे. तो पोरे धाक नाही धाक धाक.
आता मी काय केलं? मी काय
हे बघा
मी दोन चार बाऱ्या कुठं गेलो तू मध्ये आडवी पडती.
केलं आता?
तुम्ही भांडू नका, माझं लई प्रेम आहे.
तू घाबरे तोही ना मध्ये आडवी पडायची. त्या टायमाला मी निमा फोडला असता ना.
तुला कधी प्रेम झालं रे म्हणून तू मोबाईल बंद करून ठेवला होता का?
आमचं लय दिवसाचं आहे, आम्ही दोन महिने बसून.
हा आईचा गदड. मी चार दिवस तुला फोन लावतोय सारखा, फोन तरी उचली का मी इकडे गदड.
आणि कोणाची कोणी रंभा कुठून आणली हिला उचलून तू?
रंभा नाही तिचं नाव, हे चंपा आहे. हा हा
रंभानी तिचं नाव चंपा आहे. अरे
चंपा चांगली तुला चमकी ना आता.
ते काय झालं, तिच्या नवऱ्याचं तिचं जमत नव्हतं, भांडणं व्हायचे सारखे सारखे.
हा
आणि मग ती मला भेटली, आता आम्ही लय जीव लावतो एकमेकाला.
यानं घेतलं जमून.
हा
हा पोर काढून परत ताब्यात देऊन टाकीन.
अरे
नाही नाही
अरे पण ती रंभा कुठल्या कुठली ती पोरगी, तू डायरेक्ट त्या बाईला इथं घेऊन आला लग्न करून. तुला काही आहे रे लाज शरम आया?
अरे तुझा भाऊ आला मला लाता खाली तुडीन तो बाबूराव.
हा आणि माझ्या भावाची पोरगीला सांगितलेलं होतं ना.
तुम्ही हे बघा भांडण नका करू बर का. हा आम्ही आता लग्न पण करणार आहे, आम्हाला काही घेणं देणं नाही कोणाचं.
हा लग्न करून आला म्हणतो आणि लग्न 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 करणारे म्हणतो का मेल्या?
हा पळून आणलोय मी.
लग्न करून पण आलं म्हणतोय, गळ्यात मंगळसूत्र बी टाकलं म्हणतोय.
हा म्हणजे आज मोठं लग्न करायचंय आम्हाला.
आणि तुला काही अक्कल आहे रे? हा का डोक्यात गेला तू?
आता त्यांनी फक्त लप आता फक्त त्यांनी लपडे केले, लग्न अजून त्यांचं बाकी.
नाही मंगळसूत्र घातलं पण आम्हाला.
याचं तोंड जोडा ना तुम्ही, कशाला ऐकून घेऊन राहिले?
मी नाही मला हात खराब करून गेला तो तो तोंड जोडीन मी.
जोडा याला चांगलं.
तो पोर धाक नाही.
काय आता तुझ्या पहिले मार खायची गत आली मला आता.
तू ना तू जगणार नाही मातून आता.
चहा टाक, चहा टाक,
चहा टाक म्हणजे तुला आता लय मारायला दाद्या मी, लय कुत्रे आणि मार खाशील तू माझ्या.
चहा प्यायचं ना तुला?
जिकडून आणले ना तिकडे सोड तिला,
मी नाही जाणार,
नाही नाही ती अजिबात कुठे जाणार नाही. हा
ती अजिबात कुठे जाणार नाही म्हणजे
मी नाही जाणार. मी नवऱ्याचं घर सोडून आले, मी नाही जाणार आता.
तू घाबरू नको, काही टेन्शन नाही घेऊ.
अरे तुझ्या मामाला काय उत्तर द्यायचं आता मी काय उत्तर देऊ?
नवऱ्याचं घर सोडून तुला. अगं तुला कुवारा पोरगा आहे, याचं लग्न झालेलं नाहीये.
एव एवढे दिवस मामा समजला नाही का?
तिच्या आईचा नालायक तुला साखरपुड्यामध्ये एक तोळ्याची अंगठी घातली, लाकेट घातला तर काय सांगू
हा
हा
तुला?
पाच वर्ष झाले मामाच्या माग लागलो तो, हात पाय पडत होतो, पोरगी द्या पोरगी द्या. आता मला नोकरी लागली, हा लगेच पोरगी द्यायला लागला मामा.
मग नोकरी लागली तर मग तू लग्न झालेली बाई आणशील का येड्या?
मला मामाची
हो प्रेम आमचं.
कसलं प्रेम?
मामाची पोरगी नाही करायची.
कसलं प्रेम? केव्हापासून तुझं प्रेम झालं रे?
अहो, प्रेम आहे आमचं म्हणून आले मी.
केव्हापासून तुझं प्रेम झालं रे? हा लाव भावाला फोन लाव, माझ्या आल्या बोला माझ्या भावाला इथं.
हा
तो जेवून राहिला इड तो म्हणा मागात फोन झालाय, तो म्हणा ती फुटवाल्यांची बँजो पार्टीचे पैसे तुम्ही द्या का निमनिम करायचे.
भावाला शब्द दिलेला आहे ना भावाला.
तो येऊन राहिलाय.
नाही नाही त्याला तयारी करू द्या. फरक फक्त पोरगी मंडपात दुसरी राहीन, ही राहीन, ती नाही राहणार. खर्च करू द्या त्यांना.
ते ना आमची गाड्या मिरवणूक काढतील, आपला हार घालतील आमच्या गळ्यामध्ये.
हा तुला योग्य वाटेल का ते?
नाही नाही घोड्यावर काढा काढणार आहे मिरवणूक घोड्यावर.
तूच लय घोड्याचा तर तुला काय घोडा मिरी तो?
नाही आम्हाला तू आता याच्यावर बसू राहिला का तू गदड्या घोड्यांवर तू आम्हाला का रे? हा लोकांचे चपल्या बुटांचे मार खायचे का आम्ही आता?
अरे नालायक काय तुझा मामा इतका नालायक आहे ना, तो माझी जमीन करून डोक्याला शोधून लावून गाडो मिरवणूक काढाय बसलाय माझ्या वाली.
तुला चांगलं माहिती होतं मामा चांगला नाही म्हणून, तुला चांगलं माहिती होतं ना.
हे बघा आता काय आरडा वारडा घासा कोरडा करू नका.
तुला ना मामाची पोर पटत नाही, आणखी लाकीट काय घेतला तो?
मग आता लागत ना ते.
हा मग मामाकडून नसून घ्यायचं ना, हिच्या फॅमिली वाल्याकडून घेतला असं ना भाऊ तू.
बरं हे बघा आरडा वारडा करू नका, आम्हाला हनीमूनला जायचंय आहे ना.
हा नि म्हणलं म्हणजे पाहिलं का काय लाज सोडली.
हा
हानिमून फिनिमून नाही, ती जुडून आणली तरी नेऊन घाल गुढीत.
नाही नाही
हा
तू लय मार खाशी
जाणार नाही ती
मी नाही जाणार.
बघा,
ना.
तू जिकडून आली ना तिकडे जाय तू.
लय मार खाशी तुला सांगतो.
मी तिच्या नवऱ्याला पण मारलेलं आहे, तिच्या नवऱ्याला मारलंय मी.
हा
तिकडे जर गेलो ना तो मारून टाकीन मला नवरा.
तिला विचार कोडली मी आमच्या दोघांनी नेऊ घालतो आम्ही
हा
नाही,
आमच्या हाताने.
कुठली आहे का तू?
मी कुठे नाही जा नाही, मी नाही जाणार कुठे.
चल मी येते तुला सोडायला, चल.
मी भांडण करून आले सगळं घरदार सोडून.
मी नाही जाणार म्हणजे कुठे?
नाही,
हम्म
हा मग
माझं प्रेम आहे याच्यावर,
चल ग
तुला आज दिसला तू इकडे बाहेर ये, ये इकडे
मी कुठे नाही.
घरात चल,
तू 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 इकडे बाहेर बरं का, मी तुला लय मारल.
नाही, माझं प्रेम आहे त्याच्यावर.
तू जाय का कुठून आलेली तू, सोडा तिला.
तिला घर दाखवतो ना घर, चल घरात.
मी नाही मी नाही जाणार.
तू सोड, तू सोड तिला, सोड तिला, सोड सोड तिला,
हा हा
अयो
सोड तिला, सोड तिला, तिला सोड.
मारा मारा त्याला, त्याला चांगलं मारा.
वईकडं वईकडं
तुम्ही
तू
वईकडं वईकडं वईकडं.
तुम्ही मला मारून जरी टाकलं ना मारून तरी ती मला सोडून नाही जाणार,
हा नाही
हा
मी तिला सोडणार नाही.
मारू नका ना काका.
मग
एक काम करा,
मारू नका म्हणजे त्या पाय पडू का?
तुझं अगं बाई तुझं म्हणणं आहे का याला मारून टाकाल बाई आम्ही?
नाही नाही, मारू नका ना त्याला.
एक काम करा, तुम्हाला घरात घ्यायचं नाही, नाही तर आम्हाला एखाद्या कोल्ड एरीत ढकलून द्या.
जाय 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 जाय, नको धमक्या देऊ, कोडेरी जातो ना, जाय जाय बिंदास जाय.
तुला जायचंय का? तुला जायचंय का? जायचंय का तुला?
तुला या पुरीपाशी ठेवणारच नाही मी.
जाय मग. हा जाय मग आता तू जाय.
हा घरी राहिले तर तिला एका खोलीत कोंडी ना तुला एका खोलीत कोंडी, मध्येच हा आणि मध्येच खा.
नाही नाही एका खोलीत कोंडा आम्हाला आठ दिवस बाहेर नेत आम्ही.
एका खोलीत नाही कोंडणार.
हा
तो मामा आला तर तो मा थोडं शान घरी येईल, शान.
येईलच मामा. मामाला आता काय आहे काय नाही ते बोलून घे बर का.
उलट मी चांगलं
मामाकडून तुला जा सोन्याची चैन अंगठी घ्यायला लाज नाही वाटली का तुला?
उलट उलट मी चांगलं काम केलंय.
अंजली माझा बीपी लो सुटला बघा, तुम्ही जरा शांतता पकडा.
या बाय काय त्रास उराला तुझ्या मुडा? जिकडून आणली हिला तिकडं पाठव.
मी नाही जाणार कुठे.
अहो अगं आई आई मी चांगलं काम केलंय.
मी नाही जाणार म्हणजे मायाच मारच खाशील मग.
एका पोरीचा संसाराचा वाटोळ होत होत, मी वाचवलं तिचा संसार.
नाही नाही
तिच्या संसारचं वाटोळ होत तर मग तिथं तू गेला होता का संसारचं वाटोळ बघायला गेला होता का तू?
त्या मामाच्या पुरीचं काय करतो?
का रे मोबाईल बंद करून
हा
राम राम. काय काय कागद आहे?
आला का दादा तू?
काय होते ओ दाजी?
तुम्ही खाली बसा वाटलं.
रडू नका रडू नका.
काय झालं काय?
बस दादा तू,
पाया पडते मामा.
पोऱ्यानं माझं नाक खाली गेलं
अरे काय रे,
पाया.
दादा बसून घे.
बघा.
काय रडू राहिले तुम्ही, काय घाबरू राहिले?
पोऱ्यानं मला इज्जत नाही ठेवली. सॉरी
इथं तर ठेवली का बरं? आता थोडं लग्न आले ना, आता काय आता काय हे?
मामा तयारी झाली ना सगळी?
हा तयार झाली भाषा.
जमन.
या बा
आता काय नाही हवा दाजी ऐका, डीजे कोणता सांगू सांगा, आणि ते फोटोग्राफर सामाग ठेवी ना
नाही त्यांना तुम्ही टाळपाक सांगा.
का बरं?
मी मेलो का मग वाजीत गाजीत नियाला मस्त काय वर.
असं काही पण नका बोलू तुम्ही.
आता दाजी का बरं असे बोल राहिले?
सांगतील ना आता ते काय कांड केलंय बा पोऱ्यानी.
अहो एवढी सोन्यासारखी तुमची पोर, तुम्ही लाकेट दिलं, अंगठी दिली, सगळं दिलं, लग्नाची तयारी झाली, पत्रिका वाटून वाटून मा हातपाय सापट झाला, खड्डा नाही राहिला पायाला, सारखा पळते होय पत्रिका.
हा बरोबर.
आणि या नालायकाने दुसरी पोर घरात घातली.
नाही रे भाषा
नाही अजून घरात घ्यायचंय.
नमस्कार करते मामा.
मग ये का?
बायको माझी <laughs> कस काय
आहे का काही आहे का त्याला लाज शरम?
अरे तुला लाज वाट पाहिजे, लाज भाषा लाज.
हा
हा मग तो महापुरुषी सुपारी का फोडली? हा
इतक्या दिवसात तुमच्या माग लागलो होतो, दिली पोरगी? हा
अरे मग तुला
अरे तो मामाच्या नव्हता माग, मामाच्या पुढच्या माग लागायला लागतो तू. तू मामाच्या माग लागू काय फायदा आहे?
हा कशी बोलली?
हे बघा आता शेवटी तुम्ही मामा आहेत माझे, सगळी तयारी करा, डीजे लावा, हा डेकोरेशनचं बघा, फटाके आणा, फक्त आहे ना तुमच्या पोरीला दुसरा नवरदेव बघा.
हा हा ना?
हा आम्ही लग्न करतो त्याच मंडपात.
रिकामे कामाला बोलू नको.
फाटक याच्या बोंड्याला लावा मागून.
या दादाची दादाच्या मुलीसोबत तुझं लग्न होणार, मी तुला
काय
नाही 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 मी अजिबात करणार नाही.
आता सांगते. नाही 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 नको करू.
मला
अरे पण आता या पुरीचं वय किती तो पाहिलं का?
हा
असू द्या, प्रेमाला वय नसतं, प्रेम आंधळ असतं.
अरे लग्न होईल बाई आणली तो.
मग काय होत त्याला, काय होत त्याला?
हा?
तिला काय पोर सुरू होईल का?
हा एक पोरगा आहे,
अरे बिनलाजा, तिकडं जाताना धडपडताना तू कशाला घरापर्यंत आला रे तू दोन एक लेकराच्या आईला घेऊन?
बरं बरं.
हा
नाही नाही जाऊ द्या, पण जाऊ द्या, बाप एक पट आणि पोरा दुपट निघाला तो.
हा अरे बापानं काय केलं बापाना?
हा बाप चाटाळ तर चाटाळ, मुलगा तर त्याच्याहून चाटाळ.
नाही रे केलं केलं. नाही नाही आका काय झालं, बापाची वांश झाली.
ए ए
कारण बाप आहे का सोयी पाहिजे, बापाच्या आतापर्यंत तेच चालू होत.
हो तेच आहे.
सॉरी हो सॉरी, ठक्कीचा मला पडवतो पण मी घरा पोत नाही आणली.
हा बरं टकीचा तुमचं होता ना, मग टकीच्या पोर होती, मग पुरीस याच पुरीच काय नाही लावलं मग टकीच्या का बरं?
पण ते ना तर जमत नव्हतं, तिची बहीणला बहीण लागत होती.
त्या भाऊ बहीण झालो असतो आम्ही.
हा
मग
अरे असं नालायक.
भाऊ पण झाला असे नालायक काय आहे ते बाप कसं रे
अरे रे रे
अहो मामा तुमच्या पोरीला भारी पोरग भेटल. हा
अरे तो आपला एवढी मावाली थांब.
भारी.
नाही नाही तो आपला एवढी भारी माई बहीण दिली तरी तो आपाचे लपडे होती.
दाजी मी लय लपडे केले,
हा
हम्म
हजारो लपडे केले, पण बाई घरात नाही आणली. बाहेरच्या बाहेर मग यांना बाहेरच्या बाहेर लपडं करायचं ना, तर तुमच्या बाईला सांभाळलं का नाही?
हा मग
लफडा करायचंच का?
मी लपड नाही केलेला, मी प्रेम केलंय तिच्यावर खरं.
हा
अरे मग तुला जरा ह्या अशा बाया लागत होत्या ना, मग तू मला काय नाही आणलं बाबा?
बया नका म्हणू, बायको आहे ती माझी.
ए ताट नको खाली बस,
बया कस काय म्हणले तुम्ही?
अय तू लोक साड्या आणि ताटो,
तुला तोंडच पडेल एका फटक्यात, खाली बस.
बया कधी
अरे पण मा का विधवा बाया लय होत्या ना, दिले असते एका दोन.
विधवा? विधवा म्हणजे रानक्या बाया संग लग्न करू का?
हा
हा
हा मग
मग मग त्याला कोण नव्हता आधार ना.
हा
मग तू एक लेकराची बाईच घेऊन आला ना दाद्या, त्याला
त्याला काय होतं?
तो ईद बाबा
काय होतं म्हणजे?
अजून एक पोरग होईन मला.
त्याला आणणार आहे सांभाळायला.
लाज सोडली यांनी यांनी पूर्ण लाज सोडून दिलेली आहे
या नाही ना.
बरं बाई, तूच कस काय दिवस नाही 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 बरं का
बर का? हिनेच काहीतरी केलेलं दिसतंय मला, काळा जादू.
मी काही नाही केलेलं आहे, प्रेम करतो आम्ही एकमेकावर.
अंजली, तूच यांच्या काय यांच्या कस काय दिवस काढते काय माहिती.
के- केव्हापासून प्रेम झालंय तुमचं आलंय हे?
दोन महिन्यापासून.
दोन महिने झाले, दोन दोन महिने.
हा दोन महिन्यापासून म्हणून तू हा चाटफळ कामाला बाहेर गेला होता का?
अरे बाई तुला लाज वाटा बाई तुला सुद्धा.
कशाला?
हा लग्न व्हायला नाही त्याचं कुठं, तो लग्न व्हायला तुला पोरगा आहे कुशाल्याच्या मागं लागली.
अहो बघा ना कसे बोलतात ते सगळे.
हा महापुरीची नुकसान झाली माहिती का?
ऐकून घे.
हा
अहो दुसरं भेटन ना चांगलं.
काय भेटेल
हा मी नाही चांगला, मी नालायक आहे.
एक काम कर, तू या बाईला आहे ना वापस जिकडून आणली ना तिकडे सोड आणि त्या लग्नाच्या तयारीला लाग.
नाही,
तुला आत्ता सांगती, नाही तर तुझी हळद
लग्नाची तयारी आम्ही करणार आहेत, तुम्ही रुपये देऊ नका.
बरं जवळ वापरायचं तवर वापरायचं, आता सोडून द्या आता.
आहे.
वापर माझी. हा मी
हा
ए बाई, ए बाई थांबे.
एवढा फालतू वाटलो तुम्हाला? टाइमपास नाही केला मी प्रेम
बाई यानं तुला किती दिवस वापरलं?
वापरला. बाबा हे बघा तोंड सांभाळून बोला बर का, तुम्ही वडील आहे म्हणून गप बसलोय.
मी तुला पैसे देऊन टाकतो
खर्च बरोबर तिचा, द्या खर्च बरोबर पुरीचा.
खर्च, तिची इज्जत मारून देतो मी,
हा
असं बोल नका, दुसरं जर असताना काना माग टाकली
वरती मारून देतो तिची.
द्या चार दोन लाख रुपये देऊन टाका तिचे.
असती. हा चार दोन लाख रुपये.
ए बाई, तुला योग्य वाटतं का बापामध्ये आणि लेकामध्ये भांडण पाहून?
मला नाही माहिती काही ते, पण मी इथेच राहणार, मी नाही जाणार.
हा टेन्शन न घेऊ तू.
हा इथेच राहणार.
हं, मी नाही जाणार कुठे. हो.
बाबर
मग महापुरीचं काय करायचं तुम्ही बोला म्हटलं.
तिला
नाही, तुम्ही
तुम्ही बघा मग.
पण तिला पण तुझ्यासोबतच राहू देशील का?
मला आहे ना, मला तुम्ही आधी सत्यगती लावा.
ठेवा तुम्ही, मला काही प्रॉब्लेम नाही, पण मी नाही जाणार इथून, कुठेच नाही जाणार मी.
बघा मी काय होतो अंजय राहू दे त्याला, राहू दे तू राहू दे, होईल पोरे कौतिक होतं.
आंधळ प्रेम आहे दादा त्यांचं वाला. हा हम्म.
मी तेव्हा दापाय तू ऐकत होतो, आता टाळ मोडतो आण माय मिरवणूक जळकी पोत नाही, तुम्हाला येईन ते करा.
हा
दाजी हे बघा, या काय समा सोयर संबंध होणार नाही आपला. हा तुम्हाला एकच सांगतो, तुमच्या पोरांना काय केलं पाहिजे ना आता?
का बरं नाही होणार?
हा
काय केलंय त्याने? त्यानं कुठं पाड कंडवलाय दादा?
काय बोलायची तुम्ही सुद्धा अंजे?
हा काय पाड कंडवला आणलाय का त्यांनी लगेच?
हा हम्म तू या पोराची बाजू घ्या, बोल. हा
हा ती पोरगी आणली ना, ती पोरगीला तिकडे तिच्या तिच्या घरी देऊन येऊ आपण.
सोयरे तुमच्या बहिणीचं लग्न करायच्या आधी महाभूती असा किस्सा घडला होता, पण मी काय केलं माहिती का, समजून सांगितलं तिच्या नवऱ्याला, परत ती नेऊन घातली त्याच्याकडे.
हा
तुम्ही ना बापले काही सारखेच झाले. हा तुमचे नेमकं काय झाले तुम्हाला नेमकं हेच काही कळत नाही.
दादा ए दादा, ती काय
हा बाप एक पट आणि पोरा दुप्पट.
थांब
ए दादा, ती काय लग्नाची आहे का त्याच्यावाल्या?
मी त्यांना विचारतो, दोन शब्द ऐकले तर ठीक, नाही तर मग गेले बुबा सडत.
हा
का ग बाई तुला हा नवरा करायचाच आहे ना?
हो.
हा मग तुझ्या नवऱ्या खूप फारकत घे, घटस्फोट घे, तो हा नवरा कर.
हा पटत का तुला?
फारकती?
हा तो उद्या येतो म्हणा माझी बायको, हा म्हणा माझी बायको, यांच्या खून पडते खून उद्या.
नाही नाही
नाही नाही म्हणजे
नाही नाही, मला ते फारकती नाही देणार आणि मला फारकती नाही घ्यायची आहे.
मग तुला आम्ही स्वीकारू शकत नाही.
फारकती नाही घ्यायची म्हणजे मग तुला याच्या मागे येऊन काय वाटलं नाही का मग?
तू दे ना घटस्फोट.
त्याच्या मागे यायला तुला.
नाही देणार माझा नवरा घसटपोट मला.
मग माझ्या पोरग्याचा लांबी तितकं तुझ्या जीव अडकला.
अरे तो फक्त ती वापर करून घेऊन राहिली, तो वापर करून घेऊन राहिली, वापर गदाड्या.
हा, प्रेमी म्हणतो तो, प्रेम प्रेमी म्हणतो तिला पण तो कधी बी घ्या चीज म्हणतो.
घ्यायला काय अडचण आहे तुला?
अरे मी घेईन पण तो देणार नाही ना घसटपोट, मला नाही देणार, तुम्हाला माहिती आहे. नाही नाही होणार असं तसं.
हा, मग आता कसं करायचं मग?
हे बघ दाद्या, ती बाई काही तर तुझ्यापाशी राहणार नाही. जिकडून आणलं तिला तिकडून नेऊन सोड बाळा, खरं सांगते मी तुला.
ए आणजी नसेल ऐकत ना, आपण तिघ जण जाऊ आणि तिच्या नवऱ्याला समजून सांगू.
हा चालेल, तसं करा मग. चल ग बाई तुझ्या नवऱ्याकडे आम्हाला घेऊन.
नाही नाही नाही, तुम्ही काही येऊ नका, मी बघते काय करायचं ते माझं.
पण तुला काय प्रॉब्लेम आहे घटस्फोट घ्यायला नाही का?
काय करणार मग? हा आमचे एका बरोबर आहे, लग्न लावून देतो तुझं आलं चल.
तू म्हंटली ते लग्न करणार आहे, मग दे ना. हा
नाही नाही नको,
तुझ्या नवऱ्याला पाच पन्नास हजार देऊन टाकू, जे घटस्फोट
हा
नाही देणार तुम्हाला फारकती, मला माहिती आहे ना.
ऐकलं ना, तो आलं नाही स्वतः तिची
मग महापुरीचं काय करायचं आता?
आता काय करायचं?
नाही नाही, महापुरीचं
करो तू
तू दाद्या एक काम कर, ती नाही म्हणत आहे भाऊ, देणार नाही.
काय करायचं?
तू काय काम कर, मामाच्या पोरगीसोबत लग्न करून घे भाऊ, तिला सोडून ये जा, बर का? तसं करा.
जम जमन
हा
या बाय, रक्ताचे नाते, रक्ताचे नाते तोडू नको तू.
पण समजून सांगा तिच्या घरच्याला.
हा
ते तिच्या नवऱ्याला मी मारून आलेलोय, त्याच्यामुळं तिच्या नवऱ्याला समजून सांगा,
तिची आम्ही माफी मागतो जाऊ, त्याला म्हण मावल्या चार मुचकडा टाक बाबा.
आता तिच्या नवऱ्याकडे पाठवून आला का रे मुर्द्या? तिच्या नवऱ्याकडे पाठवून आला का आम्हाला?
समजून सांगा ना आता.
म्हणजे आणायला हा आणि रट्टे खायला आता आपण जायचं का?
हा का रे, आता त्याला समजायला जायचं का? आहे बाबा तुझ्या बायकोची फारकती दे रे आमच्या.
मला काय माहिती आय
माझ्या आजा हा करणार, माझ्या आजा हा करतो, रट्टे खायला आता आपण जायचं का?
मला काय माहिती असे निघल म्हणून.
हा?
तुला माहित नव्हतं तर मग तू कशाला आणली?
अरे बाचा मारायची लाज वाट राहिली तुला.
हा
हा?
जाऊ द्या हो सोयरे, धावा साध.
आवाज झाला तवा तर मोरीच्या वाला दाबायचा ना.
जाय तू आता बघ.
तुम्हाला तर तुम्ही तर लय तेव्हा पेढे वाटले बासेचे,
हा? हा ना?
हे बाय भांडा भांडी होऊन जाईल.
बासा झाला बास झाला पेढे वाटले.
हे दाद्या, यांच्या दोघांमध्ये भांडा भांडी होऊन जाईल भाऊ, जाय तिला सोडून जा, जाय भाऊ.
इच्या नालायक जावायची का?
जर त्या मामाची पोर जर नाही केली तर त्या मामाची आमचं खून पडते खून, त्यांनी खर्च तेवढा करून बसेल.
नाही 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 मामा, करतो मी तुमच्या पोरीसोबत लग्न.
हा हा
माझं
तिचा दिवस देऊ टाक तिला. हा.
तुझं काय तुझं तुला म्हणतोय घटस्फोट देत नाही म्हणते तू.
हा
हा लग्न करायला तयार होतो तुझ्या सोबत मी.
घसटपोट तर कधी सांगितलं तुम्हाला अगोदर?
कधी सांगितलं म्हणजे सांगायची गरज असते का? तुला कळायला पाहिजे ना.
मला नाही जमणार.
एकदा मी ही सोयरीक मोडायला लागलो होतो तुझ्यामुळं आणि तुम्हाला फसवलं.
हम्म
फसवलं नाही, प्रेम करत होती मी तुझ्यावर.
काय प्रेम, मग नवऱ्याला सोडायला तयार नाही तू.
प्रेम करती ना अगं बाई.
हा उद्या जर तुझ्या नवरीने केस केली तर मी गुताला आतमध्ये, मग काय करायचं? मी येतो सोडून हिला.
हा
अरे बायको पळून गेल्याच्या दावा तो लागन बघा.
हा मग
हा
आता हे लग्न राही कुठं, तू जेलमध्ये जाऊन बसशील.
मग तसंच होईल ना.
तिला सोडून ये तू आणि मामाच्या पोरगी सोबत लग्न कर बाळा, जा.
तो तुझ्या काय नवऱ्याला सोड नको. चल बस झाला, आपण मस्त टाइमपास केला. चला आता.
चल ना.
ऐकलं बघ तुमच्या भाषा.
नाही बस आहे ना तर चांगला आहे, पण तुम्ही हाताच नाही धरले होती तुम्ही नंतर त्याच्या काही ना पा- असं
नाही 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 नाही.
हाताशी देतो ये.
मी आताशी लय पण ही लय वाढ लय वाढ ही बरं कधी धावून गेला का ही माझी आडवी पडती.
हा.
नका नका वानिकरी एकच आहे.
नाही का आणखी
मग वाणी किती एकच येत, मग काही त्याला काय मारून टाकायचं काय?
आता तू मधी पड पहिलं तो तोंड फोडितो आणि मग त्याचं कमान बोलतो.
हा.
म्हणजे मारायला गेल्या म्हणजे आता या असं पर पराक्रम आणून ठेवला घरात. हा?
आणला असल चिकाऱ्या बुद्धीचं पोरग येते.
हा काय?
मग काय त्याच्यावर एवढं दादा काने मने घ्यायचं काय माहित.
हा बरोबर आहे. म्हणजे मायपुरीची नुकसान झाली असती ना.
बरं सारखं
नाही नाही काही नुकसान नाही, आता तो सोडून येईल. सोडून आला का मस्त त्याचं दो- मस्त लग्न करून टाकू आपण.
बरं ते जाऊ द्या, ते आता जे मिटलंय ना
हा हा.
हा.
ते तुम्ही काल आल ते खरं.
अहो तेच ना म्हणलं, डीजे सांगू का काय का बँड सांगू फोटोग्राफर सांभाळायला लागेल का?
हा नाही आपलं संबळ बाई संबळ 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 जुना.
बरं सांभाळ सांगतो, एक गोडा सांगतो का हत्ती सांगू?
हा नाही गोडा गोडा.
दादा मी अं, चहा वगैरे ठेवते आणि जेवण करून जा बर का.
हा. बरं हा हा.
लय व- डोकं किटकिट करायला लागलं.
ऐ आज दोन चार पैसे काढतो बाबा.
हा हा चालेल, बस बर का दादा.
हा हे बा गोडा सांगू का हत्ती सांगू सांगा.
नाही गोडा गोडा नाही.
परत परत तुम्ही माझ्या बा ये बा कमी पडले असं नाही.
आणि ते फोटो वाले ते सांगा बघा ते दु- दुरून हा दुरून लागेल कारण वानिकरीचा नवरदेव आहे.
अं, द्रोण लागेल ना? चालेल चालेल. नाही तुमचा निवड चांगला आहे.
बरं मी का घ्यायचे का नाही ते
आता इकडं कुठं कार्य व्हावं नाही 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 का?
घरात आणून सांग.